नमस्कार. नवरात्र नवरंग चित्र 2024, तिसरा रंग राखाडी. निरांजन. नमे, ये लवकर, पूजा करायची आहे ना. मिजोबाची हाक ऐकता क्षणी नमोत्री धावत आली, कारण सध्या पूजा कशी करायची याचं नमोत्रीचं शिक्षण सुरू होतं. 10 दिवसांचा क्रॅश कोर्स. नमे, मी आज तुला निरांजन लावायला शिकवतो. हा स्टील ग्रे रंगाचा दिवा आहे ना, त्याला म्हणायचं निरांजन. माझ्या आजोबांच्या वेळी बहुधा पितळी असत ही सगळी मंडळी, म्हणजे समई, निरांजन इत्यादी. श्रीमंतांकडे चांदीची. पण स्टेनलेस स्टीलची निरांजन आली आणि जवळजवळ सगळीच मध्यमवर्गीय माणसं तेच वापरू लागली. 2 वेळा निरांजन लावतो आपण, सकाळी पूजा करताना आणि संध्याकाळी शुभंकरोती म्हणताना. सकाळी तुपाचा दिवा आणि संध्याकाळी तेलाचा. एक गंमत सांगतो. मी अमेरिकेत जायचो खूपदा कॉन्फरन्ससाठी, तर तिथे आपलं 8 म्हटलं की 8च्या ठोक्याला कॉन्फरन्स सुरू. सूत्रसंचालक स्टेजवर आला की झालं. आपल्याकडे मात्र दीपप्रज्वलन वगैरे काय काय, पण आता चक्क अमेरिकेतही सुरू झालंय दीपप्रज्वलन. अखेरीस काय, अज्ञानाचा अंधकार दूर करण्याचं काम निरांजनाचं. मग तो दिवा तुपाचा असू दे वा तेलाचा. आणि हो, पितांबरी, रुपेरी किंवा आपल्या टूथपेस्टने घासून लख्ख ठेवायचं हो हे निरांजन. आपलं प्रतिबिंब दिसलं पाहिजे त्याच. स्वच्छ असलेलं निरांजन उचलून ओवाळताही येतं आणि देव्हाऱ्यात पटकन नीट ठेवताही येतं. अखेरीस लहानपणाची एक माझी आठवण. माझे आजोबा असेच मला पूजा करायला शिकवत होते. तुपाच्या हातांमुळे माझ्या हातातून निरांजन सटकलं आणि खाली पडलं. बाकीच्यांची मनं चरकली. आजोबांनी शांतपणे सांगितलं, नीट सगळं पुसून घेऊन परत लावू निरांजन, अपशकून वगैरे काही नसतं. माहितीत आणि ज्ञानात अजून एक भर पडली. मिजोबा तल्लीन होऊन गाऊ लागला, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड. मिजो नवरात्र तिसरी माळ 2024. आजचा बोनस. बोनस क्रमांक 1. आज मीनाने चित्र काढलं आहे निरांजनाचं. अर्थात हा जरा डेकोरेटिव्ह दिवा आहे, अर्थातच स्टील ग्रे रंगाचा. बारीक नक्षी आणि कलाकुसर सुंदर रेखाटली आहे. बोनस क्रमांक 2. राखाडी रंग म्हणजे मोठंच आव्हान होतं गाणी निवडायला. मग आम्ही डोकं लावलं की राखाडी म्हणजे काळ्या आणि पांढऱ्या रंगाचं मिश्रण, त्याच रंगाचं दुसरं नाव सावळा. मग मात्र मंगलचं काम सोपं झालं. सादर आहे सावळा किंवा श्यामल रंग असलेली हिंदी मराठी गाण्यांची यादी. संकलन केलं आहे माझी मैत्रीण मंगल भोगले हिने. नमस्कार.